नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आजचा अपडेट खूप महत्त्वाचा आहे. अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजचा विषय आहे ground water shed, dark water shed. ठीक आहे, म्हणजेच डार्क वॉटर शेडची जी एन ओ सी आहे त्या संदर्भातचा आज हा व्हिडिओ असणार आहे. हा एन ओ सी कुठं भेटते आणि एन ओ सी कशासाठी लागते आणि याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता भेटते का आणि कुठं भेटते आणि त्याच्यासाठी काय करावं लागतं त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. ठीक आहे, तर जाणून घेऊया की डार्क वॉटर शेड हे जी योजना आहे ते कुठं काम करते, काय काम करते. तर ही जी योजना आहे, जे ह्याचं प्रमाणपत्र असतं, जे डार्क वॉटर शेडचं जे प्रमाणपत्र असतं ते कुठं भेटतं, काय भेटतं, त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, ही डार्क वॉटर शेडचं जी प्रमाणपत्र आहे, जी एन ओ सी आहे ते भूजल सर्वेक्षण देत असतो. तर भूजल सर्वेक्षण देत असतं तो ते कशासाठी देतं आणि त्याचं काय काम असतं त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. तर भूजल सर्वेक्षण जो विभाग आहे त्याचं काय काम असतं की तुमची विहीर आहे, बोरवेल आहे, याची जी पाणी उपसण्याची जी परवानगी असतात आणि त्या खोलीच्या ज्या परवानग्या असतात ते भूजल सर्वेक्षण विभाग देत असतं. ठीक आहे, आणि ही भूजल सर्वेक्षण विभाग प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचे ऑफिस असतात आणि याच्या ऑफिसामध्ये तुमचं हे काम होऊ शकतं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये ऑफिस असतात भूजल सर्वेक्षण विभागाचे आणि ते तुम्हाला एन ओ सी देत असतात. पण आता काय झालं आहे की दोन हजार अठरापासनं हे प्रमाणपत्र आहे ते देणं बंद केलेलं आहे. तर याचं बंद करण्याचं कारण आहे ते म्हणजे कारण काय की आता शेतकरी बांधव काय करतात की जी विहिरीची खोली आहे ती खोल करतात. तर आपल्या इकडं पाणी नसतं, काही कारणं समथिंग वेगवेगळे कारणं असतात आणि त्या कारणास्तव बोरवेलची खोली आपली जास्त असते, पाणी उपसण्याची क्षमता जास्त असते आणि जे भूजल सर्वेक्षण विभागाच्या अंतर्गत जे खोली आणि जे त्याचे पाणी उपसण्याची क्षमता म्हणजे पाणी किती खोलीपर्यंत उपसायचे, तुमची विहीर किती खोलीपर्यंत असावी, हे भूजल सर्वेक्षण विभागाच्या नियमात नसल्यामुळं ही जी एन ओ सी आहे ते बंद केलेली आहे. ठीक आहे, तर हे जे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी तर ही एन ओ सी लागते आणि त्याच्यामध्ये ऑप्शन आहे. ठीक आहे, आणि ते जर नाही भरलं तर तुमचा फॉर्म पुढे जात नाही. मेडा अंतर्गत असेल, कुसुम सोलार असेल किंवा इतर तुम्ही कुठल्याही सोलारच्या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला जर ही एन ओ सी पाहिजे असेल तर ठीक आहे. तर दोन हजार अठरा एकोणीसच्या टायमिंगमध्ये भूजल सर्वेक्षण विभागाने डायरेक्टली त्यांच्या ऑफिसवरती बॅनर लावले की ही एन ओ सी म्हणजेच ग्राउंड वॉटर शेडची, हे डार्क वॉटर शेडची एन ओ सी आता इथे भेटत नाही आणि असे बॅनरसुद्धा लावले. आणि शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की आता हे जे ऑप्शन आहे म्हणजे जे एन ओ सी आहे ते सध्या भेटत नाही आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही तुम्हाला ती भेटू शकत नाही, कारण की तुमची विहीर त्या भूजल सर्वेक्षण विभागाच्या नियमात असलेली असायला पाहिजे. त्यांच्या नियमात बसली नसेल तर तुम्हाला ती डार्क वॉटर शेडचं प्रमाणपत्र भेटत नाही. असं तर सध्या बंदच आहे आणि जरी तुम्हाला कागदपत्र गोळा करायचे म्हणलं तर तुमचा ते वेळ वेस्ट आहे, वाया जातो, तर तुम्ही त्याच्या नादी लागलेलंच नाही बरं असं म्हणायला हरकत नाही. तर ही जी डार्क वॉटर शेडची एन ओ सी आहे तर ती तुम्हाला कंपल्सरी लागतेच आणि म्हणजे तिथं ऑप्शनमध्ये आहे आपल्याला म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा इतर कुठल्याही योजनेच्या अंतर्गत तुम्ही ती अर्ज केला असेल, ठीक आहे. तर हे जे भूजल सर्वेक्षण विभाग आहे ते जे विहिरीच्या पाणी उपसण्याच्या परवानगी असतील किंवा खोलीच्या परवानगी असतील ही भूजल सर्वेक्षण विभाग याच्या संदर्भात काम करत असतं, ठीक आहे. तर आता भूजल सर्वेक्षण विभागानं तर ही बंद केलं आहे आणि मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये तर ही जी डार्क वॉटर शेडचं जे एन ओ सी आहे तर ती लागतेच. तर तुम्हाला तुम्ही काळजीपूर्वक थोडासा ते अर्ज पहा, त्याच्यामध्ये ऑप्शनमध्ये तुम्हाला काय भरायचं ते सुद्धा दिलेलं आहे, कुठली एन ओ सी ॲड करायची आहे ती सुद्धा दिलेली आहे आणि तुम्ही काळजीपूर्वक तो फॉर्म भरून तुम्ही तुमचा अर्ज ते कंप्लीट करू शकता, ठीक आहे. तर नेमकं ही जी डार्क वॉटर शेडची म्हणजेच हे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना तर या उद्दिष्ट काय होतं हे जे महा आणायचं तर काय होतं की जे डार्क वॉटर शेडचं जे एन ओ सी होती आणि एम एस सी बीनं हे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची योजना आणली, तर याच्या मागलचं उद्दिष्ट काय होतं तर पूर्वी काय करायचे लोक की डिझेलवरती पंप चालू करायचे आणि डिझेलचं जी सबसिडीचा भार आहे ते शासनाला भरावा लागायचा. याच्या कारणामुळं आणि ग्लोबल वॉर्मिंग असेल, प्रदूषण असेल किंवा इतर कारणं असतील डिझेलवर पंप वापरण्यामुळं असे इतर काही दुष्परिणाम होत असतील, त्या संदर्भात शासनानं उद्दिष्ट समोर ठेवून ही जे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सोलारचं पुढं आणलं आणि शासनाचा जे सबसिडीचा भार असेल किंवा विजेचा भार असेल ते कमी करण्यासाठी जे आहे डार्क वॉटर शेड जे आहे ते त्याच्यामधनं ते काम करत होतं, ठीक आहे. तर शासनानं काय केलं की ही डार्क वॉटर शेडमध्ये कुठले गावं आहेत, लिस्टमध्ये गावं अशी ती एक लिस्ट तयार केली डार्क वॉटर शेडची. त्याच्यामध्ये जे जी ग्रीन यादी म्हणजे डार्क वॉटर शेडची जी एस डी ए विभागानं ग्रीन यादी जाहीर केली की कुठल्या गावामध्ये हे काम करते आणि तिथे जी एस डी एच्या ग्रीन लिस्टमध्ये कुठले गावं आहेत आणि ते कोणाला मंजूर होतं, अशी काही संपूर्ण माहिती त्या जी एस डी ए विभागानं म्हणजे भूजल सर्वेक्षण विभागानं समोर आणली, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही डार्क वॉटर शेडच्या एन ओ सीसाठी तुमचा वेळ घालवू नका. डार्क वॉटर शेडच्या एन ओ सीच्या जागी तुम्हाला काय वापरायचं आहे ते तुम्हाला तिथं ऑप्शनमध्ये दिलेलं आहे. तुम्ही फॉर्म फक्त काळजीपूर्वक रीड करा, वाचा आणि तिथे तुमचा N O C upload करून तुम्ही तिथे ऐकायला तुमचा अर्ज पूर्ण करू शकता. तर तुम्ही म्हणा की सर कुठली एन ओ सी ॲड करायची, तर तुम्ही तुमच्याकडं तिथं ऑप्शन वाचा. तर जे तुमचे एन ओ सी म्हणजेच तुम्ही कुठलीही एन ओ सी तिथं अपलोड करायची तिथं तुम्हाला दिलेलं आहे. तर असं सांगण्यापेक्षा तुम्ही तिथं चेक करा, कारण की मी सांगितलेले एन ओ सीमुळे तुमचा एखादा अर्जसुद्धा नामंजूर होऊ शकतो, कारण तुम्ही तिथं रेड करा, तुम्हाला तिथं ऑप्शन दिलेलं आहे. आणि काही कुठली एन ओ सी वापरायची ते तर काही शेतकरी बांधवांनीसुद्धा ती दुसरी एन ओ सी भरून तिथं तुमचा फॉर्म मंजूर केलेला आहे. तर तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे, तो ऑप्शन तुम्ही बघून तुम्ही तुमचा अर्ज पूर्ण करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेमकं म्हणजे जे हे भूजल सर्वेक्षण विभागाच्या अधिनियम कायद्यानुसार जे वॉटरशेडची म्हणजे डार्क वॉटरशेड G S T विभागानं जी परवानगी होती ती परवानग्या आता सध्या बंद केलेल्या आहेत. तुम्हाला आता भूजल सर्वेक्षण सध्या बंद केलेलं आहे, विभागानं जी एन ओ सी देणं बंद केलेलं आहे. आणि जे भूजल सर्वेक्षण विभाग आहे ते तुम्हाला पाणी उपसा विहीर किती खोल करायची याची परवानग्या देत असतं. पण सध्या भूजल सर्वेक्षण विभागाच्या विरोध म्हणजे ह्याच्यामध्येच की ती आता जी विहिरीच्या खोल्या आहेत ते खूप जास्त आहेत. बो बोरची सुद्धा खोली पाणी पातळी किती पाणी पातळी खोल असावी याचे सुद्धा नियम आहेत, पण त्या नियमाला डावलून जे आहे ते आपण काम करत असतो आणि त्याच्यामुळं ही डार्क वॉटरशेडची जे एन ओ सी आहे ती सध्या बंद केलेली आहे. आणि ही शासनानं जे एम एस सी बीला आहे मेल कम्युनिकेशन करून सुद्धा यांचं क झालेलं आहे, मेल कम्युनिकेशन झालेलं आहे. पण लवकरच आता ती एन ओ सी बंद होईल, तिथं ऑप्शन ती निघून जाईल आणि त्याच्या जागी तुम्हाला दुसरं ऑप्शन येईल की जेणेकरून तुम्हाला जे एन ओ सी आहे अपलोड करण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण डार्क वॉटर शेड संदर्भात महत्त्वाचं अपडेट पाहिलं, त्याची सविस्तर माहिती पाहिली. व्हिडिओ खूप मोठा आहे पण तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळाली. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, शेतकरी संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.